आपण पाहत आहात Rajadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. जिल्हा गुणवत्ता कक्ष, जिल्हा परिषद nandurbar मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी दिलेल्या सूचनेनुसार जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था nandurbar यांच्या परिपत्रकानुसार नवापूर तालुक्यातील श्रावणी केंद्राची शिक्षण परिषद PM Shri शासकीय आश्रमशाळा ढोंगसागळी इथं उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती माता व देवमोगरा माता यांच्या प्रतिमेच्या पूजनानं झाली. पूजन करण्याचा मान केंद्रप्रमुख निंबा पाकळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांमध्ये ज्येष्ठ शिक्षक जगदीश कोकणी, केंद्रीय मुख्याध्यापक महेंद्र नाईक, ढोंगसागाळी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक पाऊल गावित, ज्ञानप्रकाशन फाउंडेशन समन्वयक क्रांती सोनवणे, ढोंग शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री भांबरे, प्रहार शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष गोपाल गावित, मंदाकिनी देसले, केंद्रातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद यांचा समावेश होता.